नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रेमशंकर फडतरे. मी इयत्ता 9वी मध्ये शिकतो. मी आज तुम्हाला छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर येथे झाला होता. ते मराठ्यांच्या भोसले घराण्याचे कोल्हापूर संस्थानचे राजे व पहिले छत्रपती होते. त्यांना कोल्हापूरचे शाहू व चौथे शाहू असे म्हणून सुद्धा ओळखले जायचे. राजर्षी शाहू महाराज हे एक लोकहितवादी व समाज सुधारक सुद्धा होते. ते एक सक्षम राज्यकर्ते. त्यांनी त्यांच्या राजवटीच्या काळात अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे पार पाडली. त्यांच्या राज्याभिषेकापासून ते 1922 त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी अनेक दलित वर्गीयांसाठी काम केले. कोणत्याही धर्मपंथाची पर्वा न करता त्यांनी कोल्हापूर संस्थानात सक्तीचे प्राथमिक शिक्षण सुरू केले. इंग्रजी सत्तेच्या राज्यकाळात त्यांनी सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व दलित समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी अतोनात प्रयत्न केले. अशा या महाराजांचा मृत्यू 6 मे 1922 रोजी मुंबई येथे झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.